नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं मी अभिजित तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिसंभाव्य प्रश्नांचा भाग 35 पाहणार आहे, ज्यामध्ये आपण सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण आणि चालू घडामोडी या विषयांवरील महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करणार आहे. मित्रांनो, हे जे प्रश्न असतील ते PYQ वर आधारित असतील, त्यामुळे याच प्रकारचे प्रश्न पुढे देखील विचारले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. आता पाहूयात मागच्या व्हिडिओमधील सराव प्रश्नाचं उत्तर काय होतं. प्रश्न होता, आधुनिक मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत? या ठिकाणी पहा, खूप जणांनी याचं उत्तर 48 असं दिलेलं आहे, परंतु पहा जुन्या वर्णमालेमध्ये 48 वर्ण होते, परंतु सध्या त्याच्यामध्ये 2 संयुक्त व्यंजन आणि 2 इंग्रजीमधील स्वर अ आणि ऑ जोडले गेलेले आहेत. त्यामुळे सध्या याच्यामध्ये एकूण 52 वर्ण आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय असलं पाहिजे होतं? पर्याय 4, 52. आधुनिक मराठी वर्णमालेमध्ये एकूण 52 वर्ण आहेत. 14 स्वर, 2 स्वरादी, 34 व्यंजन आणि 2 संयुक्त व्यंजन असे एकूण 52 वर्ण मराठी वर्णमालेमध्ये सध्या आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, करण सदावर्ते, राहुल बोरकर, श्याम आढाव, सय्यद सुफियान, राणी वाघमोडे, कविता मुलगीर, गणेश मोढावे, योगिता खैरदर्डे, नीलम पडवी, मुकेश गाडे, रुपेश बुरानवार आणि शुभम हारगुडे या सर्वांनी या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. सर्वांचं अभिनंदन. आता पाहूयात आजचे प्रश्न. आजचा पहिला प्रश्न आहे, संविधानाचे कोणते कलम हे देशातील प्रत्येक भारतीय नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते? आता पहा, भारतीय संविधानातील कलम 21 काय सांगतं? तर कायद्याने स्थापित केलेल्या पद्धतीशिवाय किंवा प्रक्रियेशिवाय कोणत्याही व्यक्तीकडून त्याचं जीवन किंवा वैयक्तिक स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाणार नाही. म्हणजेच त्याचा जगण्याचा अधिकार आहे तो हिरावून घेतला जाणार नाही. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? पर्याय 2, कलम 21 हे भारतातील प्रत्येक नागरिकाला जगण्याचा अधिकार प्रदान करतं. ठीक आहे, दुसरा प्रश्न पहा, रक्ताच्या कर्करोगास काय म्हणतात? आता आपण काय पाहिलं, रक्ताचा कर्करोग म्हणजे काय असतो? Blood cancer. याला शास्त्रीय भाषेत काय म्हणायचं? ल्युकेमिया. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. कॅन्सरमध्ये काय होतंय? पेशींची अमर्याद वाढ होते. त्याचप्रकारे ब्लड कॅन्सरमध्ये काय होणार आहे? तर रक्तातील पेशींची अमर्याद वाढ होणार आहे. ठीक आहे, त्यामुळे काय होईल? रक्त शुद्धीकरण होणार नाही किंवा अतिशय खराब होऊन जाईल.
प्रश्न क्रमांक 3, भारत सरकारकडून प्रत्येक वर्षी 24 एप्रिल हा दिवस खालीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? आता या ठिकाणी पाहायचं आहे 24 एप्रिल 1993ला, कधी? 24 एप्रिल 1993ला भारतामध्ये 73वी घटनादुरुस्ती लागू झाली होती, जी की पंचायत राजशी संबंधित होती. म्हणून मित्रांनो हा दिवस आहे तो दरवर्षी राष्ट्रीय पंचायत राज दिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. काय काय लक्षात ठेवणार? 24 एप्रिल 1993ला 73वी घटनादुरुस्ती लागू झाली, जी घटनादुरुस्ती पंचायत राजशी संबंधित होती. म्हणूनच मित्रांनो हा दिवस आहे तो राष्ट्रीय पंचायत राज दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि कधीपासून? तर 2010 पासून. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार कविवर्य खालीलपैकी कोण? आता या ठिकाणी पहा, हे गीत लिहिलं कोणी? राजा बडे यांनी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. त्यासोबतच मित्रांनो या गीताला संगीत कोणी दिलं? संगीत दिलं श्रीनिवास खळे यांनी. आणि हे गीत गायलं कोणी? तर शाहीर साबळे यांनी. ठीक आहे. काय काय लक्षात ठेवणार? जय जय महाराष्ट्र माझा गीत लिहिलं राजा बडे यांनी, गायलं शाहीर साबळे यांनी आणि संगीत दिलं श्रीनिवास खळे यांनी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, छत्रपती शिवाजी महाराज आग्रा येथून पहारेकऱ्यांना बेमालूमपणे चकवून कैदेतून निसटले, पण पहारेकऱ्यांना संशय येऊ नये म्हणून शिवाजी महाराजांच्या जागी पलंगावर खालीलपैकी कोण झोपून राहिले? या ठिकाणी पाहायचं आहे, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून निसटले तेव्हा त्या ठिकाणी त्यांच्या जागेवर हिरोजी फर्जंद हे झोपले होते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. प्रश्न क्रमांक 6, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिकामी असल्यास त्यांचे कर्तव्य खालीलपैकी कोण बजावतो? आता या ठिकाणी पहा, जेव्हा राष्ट्रपती पदावर नसतात तेव्हा त्या ठिकाणी उपराष्ट्रपती हे त्यांची कामं पाहतात, परंतु जेव्हा दोघेही पदावर नसतील तेव्हा काय होईल? तर तेव्हा भारताचे सरन्यायाधीश आहेत ते काय होतील? राष्ट्रपती म्हणून काम पाहतील. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे दोघे पदावर नसताना पदभार स्वीकारतील किंवा कार्यभार सांभाळतील. तर मित्रांनो अशी कधी घटना घडली आहे का? तर या ठिकाणी पाहायचं आहे, 20 जुलै 1969 ते 24 ऑगस्ट 1969 असे 35 दिवस भारताचे सरन्यायाधीश मोहम्मद हिदायतुल्ला यांनी राष्ट्रपती पदाची कामगिरी पार पाडली होती. लक्षात ठेवायचं आहे, कोण होते राष्ट्रपती बनणारे किंवा राष्ट्रपती पदाची जबाबदारी सांभाळणारे पहिले सरन्यायाधीश कोण होते? तर मोहम्मद हिदायतुल्ला. आणि मित्रांनो हे कधी होते? 1969 साली. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 7, बंदुकीतून गोळी सुटल्यानंतर बंदूक जोराने मागे ढकलली जाते, हे न्यूटनच्या गतिविषयक कोणत्या नियमावर आधारित आहे? आता या ठिकाणी पहा, नियम काय आहे? जेव्हा आपण एखाद्या वस्तूवर बल लावतो तर तेवढ्याच प्रकारचं विरुद्ध बल आपल्यावर देखील लावलं जातं. याला काय म्हणायचं? न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? जेव्हा बंदुकीतून गोळी सुटते तेव्हा बंदूक मागे जाते, याला काय म्हणायचं? गतिविषयक तिसरा नियम, पर्याय 1. काय झालं तर जेव्हा बंदुकीतून गोळी पुढे जाण्यासाठी बल लागलं तेव्हा गोळीनं देखील काय केलं? पाठीमागे बल लावलं. याला काय म्हणणार? तिसरा नियम. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, आणखी दोन नियम कोणते आहेत? पहिला कोणता, दुसरा कोणता? तर पहिला नियम असा आहे की जोपर्यंत एखाद्या वस्तूवर बाह्य बल लावलं जात नाही तोपर्यंत ती वस्तू तिच्या स्वतःच्या गतीमध्ये असते किंवा स्थिर अवस्थेमध्ये असते. दुसरा नियम काय सांगतो? जेव्हा वस्तूवर एखादं बल लागतं तेव्हा तेवढ्याच बलाच्या ताकदीनं ती वस्तू जागेवरून हलते. ठीक आहे. म्हणजे काय तर वस्तूच्या गतीतील बदलाचा दर हा वस्तूवर लावलेल्या बलाच्या दिशेशी संबंधित असतो. आणि मित्रांनो, यासाठी फॉर्म्युला कोणता असतो? F is equal to ma, म्हणजेच force is equal to mass into acceleration, ज्याच्यामध्ये एम म्हणजे काय असणार आहे? वस्तुमान, आणि ए म्हणजे त्याच्यातील संवेग किंवा प्रवेग. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, ChatGPT हे कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित तंत्रज्ञान कशाचे लघुरूप आहे? या ठिकाणी पहा, ChatGPT म्हणजे काय तर चॅट जनरेटिव्ह प्री-ट्रेन्ड ट्रान्सफॉर्मर. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3, पर्याय 3. ठीक आहे. तर मित्रांनो, हे ChatGPT कोणी बनवलं आहे? तर ओपन AI या कंपनीनं बनवलेलं आहे. ठीक आहे, या संस्थेनं बनवलेलं आहे. प्रश्न क्रमांक 9, सोनाका ही कोणत्या फळाची जात आहे? या ठिकाणी पहा, सोनाका ही द्राक्षाची जात आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10, गुणवत्तेच्या आधारावर व कार्बनच्या प्रमाणानुसार दगडी कोळशाचे उच्च गुणवत्तेकडून कमी गुणवत्तेकडील योग्य क्रम कोणता? या ठिकाणी पहा, दगडी कोळसा अत्यंत शुद्ध प्रतीचा दगडी कोळसा कोणता असतो? अँथ्रासाइट, म्हणजे किती नंबरला असेल? 1 नंबरला. दुसऱ्या क्रमांकाला कोणता? ब्युटुमिनस, म्हणजेच हा 2 नंबरला. तिसऱ्या क्रमांकाला लिग्नाइट आणि चौथ्या क्रमांकाला पीट असा क्रम असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? 3 1 2 4. 3 1 2 4 कुठं आलेला आहे? पर्याय 3 मध्ये. ठीक आहे. आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल? तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा, प्रश्न क्रमांक 11, पुढीलपैकी कोणी विदर्भातील स्त्रियांकरता पहिली रात्रशाळा सुरू केली? या ठिकाणी पहा, विदर्भातील स्त्रियांकरता पहिली रात्रशाळा सुरू केली होती जाईबाई चौधरी यांनी. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4. ठीक आहे. त्यासोबतच पहा, जाईबाई चौधरी कोण होत्या? तर पहिल्या दलित महिला शिक्षिका, पहिल्या दलित महिला मुख्याध्यापिका, लेखिका आणि वक्त्या देखील होत्या. त्याचबरोबर दलित स्त्रीवादी चळवळीतील नेत्या देखील होत्या. ठीक आहे, लक्षात ठेवायचं यांच्याबद्दल. प्रश्न क्रमांक 12, नीती आयोग या संघटनेचे पूर्ण नाव खालीलपैकी कोणते? आता आपण पाहिलं होतं की 1 जानेवारी 2015 पासून भारतामध्ये नियोजन आयोगाची जागा नीती आयोगाने घेतली होती. तर मित्रांनो, या नीती आयोगाचा फुल फॉर्म काय होता? नीतीचा फुल फॉर्म काय होता? National Institution for Transforming India. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, भारताच्या चंद्रयान मोहिमेतील चंद्रयान 3च्या लँडिंग स्थळाला 26 ऑगस्ट 2023 रोजी खालीलपैकी कोणते नाव देण्यात आले? या ठिकाणी पाहायचं आहे, 26 ऑगस्ट 2023 रोजी भारतातील विक्रम लँडर, भारतीय चंद्रयान 3 मधील विक्रम लँडर चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरला. तर मित्रांनो, या स्थळाला शिवशक्ती पॉइंट असं नाव देण्यात आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी विषाणूमुळे न होणारा रोग कोणता? या ठिकाणी पहा, न होणारा सांगायचं आहे. ठीक आहे. डेंग्यू हा डेंग्यू व्हायरसमुळे होतो, म्हणजे विषाणूमुळे होतो. गालफुगी हा देखील विषाणूमुळे होतो. रेबीज हा रॅबडो व्हायरस म्हणजे विषाणूमुळे होतो. परंतु क्षयरोग म्हणजे TB हा कशामुळे होतो? तर मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस नावाच्या जीवाणूमुळे म्हणजे बॅक्टेरियामुळे होतो. म्हणजे या ठिकाणी पर्याय 4, क्षयरोग हा जीवाणूमुळे होतो, विषाणूमुळे नाही. ठीक आहे. इतर 3 कशामुळे होतात? तर विषाणूंमुळे होतात. प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी कोणती राष्ट्रीय उत्पन्नाची अंदाज पद्धती नाही? या ठिकाणी पहा, आपण कोणकोणत्या गोष्टींचा अंदाज लावू शकतो? तर उत्पादन किती होईल याचा अंदाज लावू शकतोय, उत्पन्न किती होईल याचा अंदाज लावू शकतोय, किंवा खर्च किती होईल याचा देखील अंदाज लावू शकतोय. परंतु आयात निर्यात ही आपल्या हातात आहे का? तिकडं मागणी कशी असेल त्यावर आपली निर्यात होणार आहे, किंवा आपल्याला गरज कशी आहे त्यावर आपली आयात होणार आहे. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी काय होणार? तर 1, 3 आणि 4 काय आहेत? तर अंदाज पद्धती आहेत, परंतु आयात निर्यातीचा अंदाज लावता येत नसल्यामुळे पर्याय 2 आयात निर्यात पद्धती ही राष्ट्रीय उत्पन्नाची अंदाज पद्धती नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, पुढीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? वारली गुजरात, मोपला जम्मू काश्मीर, लेपचा सिक्कीम, कातकरी महाराष्ट्र. या ठिकाणी पहा, वारली जमात महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये आढळते, म्हणजे हे बरोबर आहे. लेपचा सिक्कीममध्ये हे देखील बरोबर आहे. कातकरी महाराष्ट्रामध्ये हे देखील बरोबर आहे. परंतु मोपला कुठे आढळते? मोपला ही जमात आहे ती केरळ आणि लक्षद्वीप या ठिकाणी आढळते. म्हणजे या ठिकाणी पर्याय 2 चुकलेला आहे, पर्याय 2 जोडी चुकीची आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणता प्राणी राजमुद्रेवर नाही? या ठिकाणी पहा, राजमुद्रेवर हत्ती आहे, घोडा आहे, बैल आहे आणि त्यासोबतच सिंह देखील आहे, परंतु वाघ नाही. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2, भारताच्या राजमुद्रेवर वाघ नाही. आपण मित्रांनो राजमुद्रा कुठून घेतली? तर सारनाथ येथील अशोक स्तंभावरून घेतलेली आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 18, नागपूर जिल्ह्यातील अमोरा येथील प्रसिद्ध चैतन्येश्वर क्षेत्र या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या 5 नद्यांचा संगम आहे? या ठिकाणी पहा, नागपूर जिल्ह्यामध्ये चैतन्येश्वर या ठिकाणी वैनगंगा, कोल्हारी, आम, कन्हान आणि मुरजा या नद्यांचा संगम होतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, नागपूर जिल्ह्यातील कुंवारा भिवसेन हे पर्यटन स्थळ खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये स्थित आहे? या ठिकाणी पहा, कुंवारा भीमसेन नावाचं जे पर्यटन स्थळ आहे किंवा धार्मिक स्थळ आहे ते कुठे आहे? तर नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी या तालुक्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 20, नागपूर शहरातील राष्ट्रीय प्रत्यक्ष कर अकादमी NADT या प्रशिक्षण संस्थेमध्ये खालीलपैकी कोणत्या भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण घेतले जाते? या ठिकाणी पाहायचं आहे NADT म्हणजेच National Academy of Direct Taxes या ठिकाणी इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसेस म्हणजे IRS आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमधील अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण होतं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? भारतीय राजस्व सेवा म्हणजे IRS आणि इन्कम टॅक्स, पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21, नीरज चोप्रा हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सांगायची गरज आहे का? पर्याय 2, भालाफेक. प्रश्न क्रमांक 22, योग्य जोड्या लावा. अ गट धरण, ब गट नदी. या ठिकाणी पहा, तोतला दोह हे धरण कुठं आहे, कोणत्या नदीवर आहे? पेंच नदीवर आहे. गोसीखुर्द वैनगंगा नदीवर, कन्हेर वेण्णा नदीवर आणि भंडारदरा प्रवरा नदीवर. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? तर 4 1 3 2. 4 1 3 2 कुठे आहे? पर्याय 3 मध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण? या ठिकाणी पहा, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण? श्रीमती इंदिरा गांधी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. त्यासोबतच आणखी काय पाहता येईल? भारतातील लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती मीरा कुमार. ठीक आहे. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील आणि भारतातील पहिल्या महिला राज्यपाल सरोजिनी नायडू. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, टिंबटिंबमुळे श्रीलंका भारतापासून वेगळा झाला आहे. या ठिकाणी पहा, श्रीलंका हा भारतापासून पाल्कच्या सामुद्रधुनीमुळे वेगळा होतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1, पाल्कची सामुद्रधुनी भारत आणि श्रीलंकेच्या मध्ये आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 25, भारताच्या परदेशातील पहिल्या महिला राजदूत कोण? या ठिकाणी पहा, भारताच्या परदेशातील पहिल्या महिला राजदूत होत्या CB Muthamma. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 26, खालील व्यंजनांपैकी कठोर व्यंजन कोणते? आता मित्रांनो आपल्याला 5-5 व्यंजनांचे गट माहीत आहेत. ठीक आहे, क चा गट, च चा गट, ट चा गट हे गट आपल्याला माहीत आहेत. मग या ठिकाणी पाहायचं आहे प्रत्येक गटातील पहिली 2 अक्षरं क आणि ख, ठीक आहे, किंवा च आणि छ हे काय असणार आहेत? कठोर व्यंजन असणार आहेत. तिसरं आणि चौथं म्हणजेच ग आणि घ हे काय असणार? मृदू असणार. आणि पाचवं हे काय असणार? अनुनासिक असणार. मग या ठिकाणी पहा ग हे कच्या गटामध्ये किती नंबरला आहे? 3 नंबरला आहे, म्हणजे काय झालं? मृदू. ठीक आहे, ज, च, छ, ज, च च्या गटामध्ये तिसऱ्या क्रमांकाला आहे म्हणून मृदू, आणि द त च्या गटामध्ये तिसऱ्या क्रमांकाला आहे म्हणून हे देखील मृदू. परंतु च हे काय आहे? च च्या गटामध्ये पहिलंच आहे आणि आपण काय पाहिलं? पहिलं आणि दुसरं काय असणार? कठोर असणार. म्हणजे या ठिकाणी पर्याय 3 च हे कठोर व्यंजन आहे, इतर 3 मृदू आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, पक्षी आकाशात उडतात या वाक्यातील प्रयोग ओळखा. या ठिकाणी पहा या वाक्यामध्ये पक्षी हा कर्ता आहे आणि वाक्यामध्ये कर्म आलेलं नाही. ठीक आहे, म्हणजे काय असेल ते अकर्मक असणार आहे. मग पहा या वाक्यातील कर्ता कोण? पक्षी. जर आपण पक्षीचं अनेक वचन आहे ते एक वचन केलं तर पक्षी उडतात आणि पक्षी उडतो, म्हणजे काय झालं? जेव्हा आपण कर्त्याचं वचन बदलतो तेव्हा क्रियापदाचं रूप बदलतं, म्हणजेच या ठिकाणी कर्तरी प्रयोग असणार आहे आणि कर्म नाही म्हणून काय? अकर्मक कर्तरी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. जर तुम्हाला याबद्दल डिटेलमध्ये माहिती हवी असेल किंवा प्रयोग कसा ओळखायचा किंवा प्रयोग कसा बदलायचा हे पाहायचं असेल तर काय करायचं? A to Z Marathi व्याकरण ही सिरीज पाहायची, ज्याच्यामध्ये आपण मराठी व्याकरणाचा प्रत्येक टॉपिक प्रत्येक मुद्द्यावर प्रश्न पाहून कव्हर केलेला आहे. त्यामुळे जर तुम्हाला प्रत्येक मुद्द्याचा व्यवस्थित अभ्यास करून मराठी व्याकरण सॉल्व्ह करायचं आहे तर A to Z Marathi व्याकरण सिरीज नक्की पहा आणि ती सिरीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो त्या सिरीजच्या प्लेलिस्टची लिंक आहे ती आपल्याला या व्हिडिओ खाली पाहायला मिळणार आहे, त्यामुळे डिस्क्रिप्शन पहा. प्रश्न क्रमांक 28, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? या ठिकाणी पहा उन्मत्त पर्याय 4 प्रमाणे लिहिला जातो, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी कोणते चिन्ह मानवी भावना व्यक्त करते? मित्रांनो भावना व्यक्त करण्यासाठी आपण काय करतो? केवल प्रयोगी अव्यय वापरतो आणि त्याच्यानंतर उद्गारवाचक चिन्ह देतो, म्हणजेच पर्याय 3 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न विचारण्यासाठी प्रश्नचिन्ह. ठीक आहे, त्याचबरोबर जर तुम्हाला चिन्हांची डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर A to Z Marathi व्याकरण पहा, त्याच्यामध्ये आपण विरामचिन्ह या टॉपिकवर प्रश्न पाहिलेले आहेत. प्रश्न क्रमांक 30, तानाजीला लढता लढता वीरमरण आले हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? या ठिकाणी पहा या वाक्यामध्ये एकच कर्ता आणि एकच क्रियापद आहे. त्या ठिकाणी काय म्हणणार आपण?
केवल वाक्य म्हणणार, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 31, अश्वत्थ या शब्दासाठी खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द आहे? या ठिकाणी पहा, अश्वत्थ म्हणजे काय तर पिंपळ, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. प्रश्न क्रमांक 32, वादातीत या शब्दाचा अर्थ कोणता? या ठिकाणी पहा, वादातीत म्हणजे काय, ज्याच्याबद्दल कोणताही वाद होणार नाही असा किंवा कोणताही वाद नाही असा, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. वादातीत म्हणजे कोणताही वाद नसलेला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 33, अद्दल या शब्दासाठी विविध अर्थछटा असलेले शब्द निवडा. या ठिकाणी पहा, अद्दल म्हणजे काय, अद्दल म्हणजे न्याय होणे, अद्दल म्हणजे ठोकर बसणे किंवा अद्दल म्हणजे शिक्षा होणे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी, ठोकर आणि शिक्षा हे दोन शब्द योग्य आहेत. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 34, खालीलपैकी जोड शब्द असलेला पर्याय निवडा. या ठिकाणी पहा, चूक भूल हा जोडून आलेला आहे. दोन विरुद्धार्थी शब्द, सॉरी, दोन समानार्थी शब्द एकत्र येऊन एकच शब्द बनला, याला काय म्हणणार आपण, जोड शब्द, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 35, विरुद्ध शब्द नसणारी जोडी ओळखा. कठोर मृदू बरोबर आहे, आवक जावक बरोबर, आदी अंत बरोबर, या सर्व काय विरुद्धार्थी जोड्या आहेत. परंतु काळजी चिंता काय झालं, समानार्थी झालं, म्हणजे या ठिकाणी पर्याय 4 काळजी चिंता ही विरुद्धार्थी शब्दांची जोडी नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 36, पराक्रम केल्याचा आव आणणारा या शब्दसमूहाबद्दल पुढीलपैकी एक शब्द कोणता? मित्रांनो, आपण पराक्रम केला अशा फुशारक्या मारणारा व्यक्ती कोण, तर तिरशिंगराव, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. ताकपिठ्या म्हणजे काय, तर फक्त थोड्याशा गोष्टींनी खुश होणारा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 37, भूतकाळी क्रियापद असणारा शब्द खालीलपैकी कोणता? होईल. मित्रांनो, होईल पहा काय आहे, भविष्यकाळ दाखवतोय. येऊन काळ दाखवत नाही किंवा जाताना हा देखील काळ दाखवत नाही, परंतु गेला, गेला म्हणजे काय, जाण्याची क्रिया झाली म्हणजेच क्रिया पूर्ण झाली म्हणून भूतकाळ, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 गेला हे भूतकाळी क्रियापद आहे. प्रश्न क्रमांक 38, चंदन करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. या ठिकाणी पहा, चंदन करणे म्हणजे काही चांगली गोष्ट नाही, चंदन करणे म्हणजे काय, नाश करणे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. मित्रांनो, चंदन चांगलं असतं, परंतु चंदन करणे म्हणजे काय, नाश करणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 39, ज्याच्यापासून आपला फायदा आहे त्या व्यक्तीचा त्रास देखील सुखद वाटतो या अर्थाची म्हण खालीलपैकी कोणती? या ठिकाणी पहा, दुभत्या गाईच्या लाथा गोड म्हणजे काय, ज्याच्यापासून आपला फायदा आहे त्यासाठी त्या व्यक्तीचा त्रास देखील सहन करणं किंवा त्रास देखील आवडणं, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. त्यासोबतच मेलेल्या म्हशीला मनभर दूध या म्हणीचा अर्थ काय असतो की जी गोष्ट कोणाला माहीतच नाही ती बोलली तरी व्यर्थच. ठीक आहे.
किंवा एखादी गोष्ट होऊन गेल्यानंतर तिचं गुणगान गाऊन काही फायदा नसतो. तिसरा पहा काय आहे, भरवशाच्या म्हशीला टोणगा, म्हणजेच ज्याच्याकडून आपल्याला अपेक्षा आहे की काम होणारच आहे परंतु त्याच्याकडून देखील निराशा होणं म्हणजेच भरवशाच्या म्हशीला टोणगा. आणि पुढे पहा, नावडतीचे मीठ आळणी, म्हणजे जे व्यक्ती आपल्याला आवडत नाही तिनं काहीही केलं तरी ते आपल्याला आवडणारच नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 40, खालीलपैकी कंठ तालव्य असलेला वर्ण कोणता? या ठिकाणी पहा, कंठ तालव्य म्हणजे काय, ज्या वर्णांचा उच्चार करताना आपल्या कंठ आणि टाळू दोन्हीचा वापर होतो त्यांना काय म्हणायचं, कंठ तालव्य. आणि कोणते वर्ण आहेत मग ते, ए आणि ऐ हे काय आहेत, कंठ तालव्य आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी, पर्याय 1. ठीक आहे, ए ऐ कंठ तालव्य.
थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे, तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला 10 प्रश्नपत्रिका फक्त 25 रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला चांगले गुण मिळवायचे आहेत आणि जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून टेलिग्रामवर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता.
प्रश्न क्रमांक 41, खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. या ठिकाणी पहा, भाववाचक नाम म्हणजे काय असतं, तर ज्या नामाच्या वस्तूला किंवा व्यक्तीला स्पर्श करता येत नाही त्याला काय म्हणायचं, भाववाचक नाम. या ठिकाणी पहा, घाबरट आणि सुंदर ही काय आहेत, विशेषण आहेत. हिमालय विशेष नाम आहे आणि औदार्य, आपण औदार्याला स्पर्श करू शकत नाही म्हणून या ठिकाणी औदार्य हे काय आहे, भाववाचक नाम आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 42, पैठणी या शब्दाचा विशेषणाचा प्रकार खालीलपैकी कोणता? या ठिकाणी पहा, पैठणी आपण कशाला म्हणतो, पैठणी साडी म्हणतो. ठीक आहे. मग त्याला पैठणी साडी हे नाव का पडलं, कारण ही पैठण या ठिकाणी बनते, म्हणजे या ठिकाणी पैठण या नावावरून पैठणी हे विशेषण बनलेलं आहे, म्हणजेच पैठणी या नामापासून हे विशेषण साधलं गेलेलं आहे म्हणून नामसाधित विशेषण असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 हे काय आहे, नामसाधित विशेषण, नामापासून बनलेलं विशेषण. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 43, सर्वच कसे आकाशात उडतील या वाक्यातील काळ ओळखा. या ठिकाणी पहा, सर्वच कसे आकाशात उडतील, उडतील हे क्रियापद काय दाखवतंय? तर साधा भविष्यकाळ दाखवतंय, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. प्रश्न क्रमांक 44, मांजर माझ्या समोरून गेले या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती? या ठिकाणी पहा, अधोरेखित शब्द कोणता? समोरून. आणि मित्रांनो समोरून काय दाखवतंय? जायचं ठिकाण दाखवतंय. आणि आपण काय पाहिलेलं आहे A to Z Marathi व्याकरण सिरीजमध्ये, जेव्हा एखादा शब्द एखादी क्रिया कशी घडली, कधी घडली, कोठे घडली याबद्दलची माहिती देत असेल तर त्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियाविशेषण म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी मांजर कुठून गेलं? समोरून गेलं. म्हणजे या ठिकाणी समोरून हे काय झालं? मांजर जाण्याचं ठिकाण दाखवतंय, क्रिया कुठे घडली याचं ठिकाण दाखवतंय, म्हणून हे काय झालं? क्रियाविशेषण झालं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे, समोरून हे काय आहे? क्रियाविशेषण आहे. प्रश्न क्रमांक 45, 1 क्विंटल म्हणजे 100 किलो या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, उभयान्वयी अव्यय कोणता आलं या ठिकाणी? म्हणजे. आणि मित्रांनो म्हणजे काय दाखवतंय हे? 1 क्विंटलचं स्वरूप दाखवतंय. 1 क्विंटलमध्ये 100 किलो असतात, हे 1 क्विंटलचं स्वरूप म्हणजे हे उभयान्वयी अव्यय दाखवतंय. म्हणजे त्या ठिकाणी काय झालं? म्हणजे हे स्वरूप दाखवणारं स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय आहे. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो हे स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय आहे ते गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचा एक प्रकार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं हे. त्यामुळे मित्रांनो हे वाक्य कसं असणार आहे? मिश्र वाक्य असणार आहे. का असणार आहे? A to Z Marathi व्याकरण सिरीज पाहून घ्या. प्रश्न क्रमांक 46, सद्भावना या शब्दाची संधी कशी सोडवाल? या ठिकाणी पहा, सद्भावनाचा विग्रह कसा होतो? सत अधिक भावना, पर्याय 3. ठीक आहे, काय होतं जेव्हा त पुढे कोणतंही मृदू व्यंजन येतं तेव्हा काय होतं? तचं रूपांतर त्याच्या गटातील तिसऱ्या व्यंजनामध्ये होतं, म्हणजे द मध्ये होतं. यालाच आपण काय म्हणतो? तृतीय व्यंजन संधी म्हणतो. म्हणजे या ठिकाणी सद्भावनामध्ये काय झालं? तृतीय व्यंजन संधी झाली. प्रश्न क्रमांक 47, खालीलपैकी तद्भव शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, तद्भव शब्द म्हणजे काय असतो? मूळ माहिती घ्या. जेव्हा एखादा शब्द संस्कृतमधून आहे असा मराठीत येतो तेव्हा त्याला काय म्हणायचं? तत्सम म्हणायचं. परंतु जेव्हा एखादा शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये येताना त्याच्या रूपामध्ये बदल होऊन येतो तेव्हा त्याला काय म्हणायचं? तद्भव म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी भ्राता तत्सम, तृण तत्सम, धर्म तत्सम, परंतु कर्मपासून काम, काम काय झाला? तद्भव. कर्म तत्सम, काम तद्भव. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. प्रश्न क्रमांक 48, मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक या वाक्यातील अलंकार ओळखा. या ठिकाणी पहा, जेव्हा नळराजा एका पक्ष्याला बाण मारतो तेव्हा तो पक्षी कसा मरतो याचं अत्यंत चित्रमय परंतु स्वाभाविक असं वर्णन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि मित्रांनो स्वभावोक्ती अलंकाराची व्याख्या काय आहे? जेव्हा एखाद्या स्थळाचं, काळाचं वा प्रसंगाचं अत्यंत चित्रमय परंतु स्वाभाविक असं वर्णन केलेलं असतं त्या ठिकाणी स्वभावोक्ती अलंकार असतो. म्हणजे त्या ठिकाणी मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक. यामध्ये काय दिसतंय? स्वभावोक्ती अलंकार आहे, म्हणजे पर्याय 3. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 49, चंद्रकोर या शब्दातील लिंग ओळखा. या ठिकाणी पहा, जेव्हा दोन भिन्न लिंग असणारे शब्द एकत्र येतात आणि मित्रांनो त्यांचा एकच शब्द बनतो, त्यावेळी जो दुसरा शब्द असतो त्याचं लिंग त्या पूर्ण शब्दाला द्यायचं असतं. जसं की चंद्र पुल्लिंगी आहे आणि कोर स्त्रीलिंगी आहे, परंतु एकत्रित काय झालं? चंद्रकोर झालं आणि दुसरा शब्द कोणता? कोर. म्हणून काय झालं या ठिकाणी? पूर्ण शब्द स्त्रीलिंगी, म्हणजे पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 50, उत्कर्ष या शब्दाचा खालीलपैकी विरुद्ध अर्थी शब्द ओळखा. उत्कर्षाला विरुद्धार्थी अपकर्ष, पर्याय 4. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे अतिसंभाव्य प्रश्न. आता पाहूयात आजच्या व्हिडिओमधील सराव प्रश्न. प्रश्न आहे, रेबीज हा एक टिंबटिंबजन्य आजार आहे. जीवाणू, विषाणू, परजीवी की गुणसूत्रीय? मित्रांनो, याचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. तसेच जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील प्रश्न आवडले असतील आणि माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.